रामटेक उपजिल्हा रुग्णालय नाव उपजिल्हा रुग्णालयाचं, परंतु प्रत्यक्षात इथं आरोग्यसेवेपेक्षा कचऱ्याचं साम्राज्य आणि धुराचं प्रदूषण वाढलं आहे. रुग्णांना उपचार मिळावेत म्हणून उभं केलेलं हे सरकारी रुग्णालय आता स्वतःच आजाराचं केंद्र बनलं आहे. आरोग्यसेवा देणाऱ्या ठिकाणीच दूषित कचऱ्यांचा ढीग जडतोय आणि प्रशासन मात्र डोळे झाकून बसलंय. नागरिक त्रस्त आहेत. परिसरातील हवा आणि पाणी दोन्ही प्रदूषित आहेत. स्थानिकांनी वारंवार तक्रारी केल्यात, परंतु प्रशासनाचं मौन आणि निष्क्रियता पाहता प्रश्न उपस्थित होतोय, रुग्णालय वाचवायचं की रुग्ण?
नागपूर जिल्ह्यातील रामटेक तहसीलमध्ये असलेलं उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय हे या परिसरातील सर्वात मोठं सरकारी आरोग्य केंद्र मानलं जातं. पण सध्या हे रुग्णालय उपचारांसाठी नव्हे तर दूषित कचऱ्यासाठी आणि दारूच्या बाटल्यांसाठी चर्चेत आलंय. रुग्णालय परिसरात फेरफटका मारताना कापूस, सिरिंज, सुया, औषधांच्या बाटल्या, प्लास्टिकचा कचरा आणि अगदी दारूच्या बाटल्यांपर्यंत सर्व काही उघड्यावर दिसतं. या वैद्यकीय कचऱ्याला उघड्यावर जाळलं जात असल्याचीही आमच्या कॅमेऱ्यात कैद झालंय. या धुरामुळे परिसरातील हवा विषारी बनली आहे आणि नाल्यांमधून वाहणारा कचरा पाण्याच्या स्रोतांमध्ये मिसळत असल्याने पिण्याच्या पाण्यावरही धोका निर्माण झालाय. स्थानिक नागरिक प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे संतप्त झाले आहेत. एका नागरिकाने सांगितलं, रुग्णालयात उपचारासाठी गेलं की आधी धूर आणि कचरा स्वागत करतो. प्रशासन झोपेत आहे का? आरोग्य तज्ज्ञांच्या मते अशा प्रकारच्या वैद्यकीय कचरा नियमानुसार बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट सिस्टीम अंतर्गत वेगळ्या प्रक्रियेत नष्ट करणे आवश्यक असते. पण रामटेक उपजिल्हा रुग्णालयात हे नियम फक्त कागदावरच मर्यादित दिसतात. याबाबत आरोग्य विभागाकडून अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. दरम्यान स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रकरणाची चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. रामटेक उपजिल्हा रुग्णालय नाव आरोग्याचं पण दृश्य कचऱ्याचं आणि धुराचं. प्रशासनाचं मौन आणि नागरिकांचा आक्रोश यामुळे हा प्रश्न आता गंभीर बनला आहे.
रामटेक नगर परिषद ही नागपूर जिल्ह्यातील सर्वात पुराणी आणि नगर परिषद आहे आणि या नगर परिषदेची शोकांतिका अशी आहे की रामटेक उपजिल्हा रुग्णालय आतापर्यंत रामटेक नगर परिषद अंडरटेकिंग करू शकलेली नाही. इथे कोणत्याही प्रकारच्या अंगणवाड्या अंडरटेकिंगमध्ये नाही आणि यामुळे या सर्व हॉस्पिटलची आणि अंगणवाड्यांची ज्या पण काही सुविधा लोकांसाठी उपलब्ध केल्या आहे शासनामार्फत, त्या सर्व सुविधांचा लाभ लोक घेऊ शकत नाही आहे. आपण उपजिल्हा रुग्णालयामध्ये पाहत आहोत की आता हे सर्व जे मेडिकल वेस्ट आहे ते सर्व मेडिकल वेस्ट असं उघड्यावर फेकलेलं आहे आणि या मेडिकल वेस्टमुळे इथे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना अतिशय त्रास होतो आणि मेडिकल वेस्ट हे एका संस्थेला देण्यात आलेलं आहे, परंतु त्यांच्या पण इथे कोणत्याही पद्धतीच्या दिसून पडत नाही की त्यांनी या मेडिकल वेस्टला कुठं दुसरीकडे नेऊन त्याचे कंपोस्ट केले असतील.
पूर्ण मेडिकल वेस्ट इथे उघड्यावर पडला आहे, जाळून राहिलेलं आहे टाक्यामध्ये आणि काही मेडिकल वेस्टेज असं आहे की जे नाल्यांच्या माध्यमातून शहरामध्ये पोहोचून राहिलं आहे, तलावामध्ये पोहोचून राहिलं आहे आणि त्यामुळे खूप मोठी हानी शहरातील लोकांची होत आहे आणि तसेच इथच्या प्राण्यांनासुद्धा त्या मेडिकल वेस्टमुळे इजा होत आहेत.